नेहमी निरोगी राहण्यासाठी आपल्याला वातावरणासोबत सुद्धा जुळवून घेणे महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यामध्ये वाढलेल्या तापमानामुळे खूप लोकांना खूप साऱ्या समस्यांना सामोरे जावे लागतं. गरमीमध्ये तर गरम पदार्थ खाल्ल्याने काहींना पोटदुखी, पित्त, गॅस यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. या व्यतिरिक्त उष्णतेमुळे पोटात उष्णता निर्माण होते, त्यामुळे उलटी, मळमळ होणे, डोकेदुखी, पोटदुखी या समस्या जाणवतात. अशामध्ये आपल्याला शरीर थंड ठेवण्याची खूप गरज असते. आपल्या अवतीभोवती अशा खूप साऱ्या गोष्टी असतात, त्या खाल्ल्यामुळे आपल्याला या समस्या उद्भवणार नाही. तर पोट आणि आपल्या शरीराला थंड ठेवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीचा आपण आहारात समावेश करायला हवा ते बघूया. गरमीमध्ये आपण tak प्यायला हवे, कारण ताकामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता व दाह कमी करण्यासाठी tak पिणे फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे ताकामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन बी ट्वेल्व तसेच ताकामध्ये नव्वद टक्के पाणी आणि पोटॅशियम सारखे इलेक्ट्रॉल असतात. नंबर दोन, नारळ पाणी. उन्हाळा सुरू झाला की आपल्यातले बरेच जण नारळ पाण्याचं सेवन करतात. नारळ पाणी हे उत्तम पेय आहे. नारळाच्या पाण्यात पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नीज, अँटीऑक्सिडंट यासारखी खनिजे, इलेक्ट्रॉइट्स भरपूर असतात. नारळ पाणी पिल्यामुळे तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. यामुळे आपले शरीर हायड्रेट राहते आणि शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. नंबर तीन, पुदिना. उन्हाळ्याची चाहूल लागताच आपल्या घरामध्ये थंड पेय किंवा थंड चवीच्या गोष्टींचा वापर वाढू लागतो. लोक यावरती अनेक पदार्थाचा वापर करतात, त्यामध्ये एक पुदिना आहे. त्यासाठी पुदिना वाटून त्याची पेस्ट तयार करायची आणि ते एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि जेव्हाही तहान लागेल तेव्हा एक ग्लास पाण्यामध्ये एक चम्मच पुदिना पुदिन्याची पेस्ट टाकून ढवळून घ्यायची. यामुळे आपले शरीर थंड राहील. नंबर चार, थंड दूध. जर आपण रोज नाश्त्यामध्ये एक ग्लास थंड दूध पिलं तर यामुळे आपले शरीर थंड राहते, कारण दुधामध्ये कॅल्शियम असतात, ते उष्णतेला ॲब्झॉर्ब करतात आणि आपल्या शरीराला थंड ठेवतात. नंबर पाच, टरबूज. आपण आपल्या पोटाला थंड ठेवण्यासाठी टरबूजचा वापर केला पाहिजे आणि शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढते. टरबूजमध्ये पाण्याचेही प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते आपल्या शरीराला हायड्रेट ठेवते. विशेषतः उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनची समस्या जास्त असते. अशा वेळेस डॉक्टरसुद्धा टरबूज किंवा त्याचं ज्यूस प्यायला आपल्याला सांगतात. नंबर सहा, काकडी. पोटाला थंड ठेवण्यासाठी आपण काकडीसुद्धा खाऊ शकतो. यामध्ये पंच्याण्णव टक्के पाण्याचे प्रमाण असते असे म्हटलं जातं. यामुळे याचे सेवन केल्या केल्याने शरीरातील पाण्याची कमतरता आणि शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी सुद्धा मदत होते. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सहा गोष्टी सांगितलेल्या आहे ज्यामुळे तुम्ही पोट आणि शरीर दोघांनाही थंड ठेवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.